You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नरसी येथील काशी विश्वनाथ मंदिर बांधकामाकरिता भाविकांनी सढळ हाताने मदत करावी. शिवभक्त पंडित श्री नागनाथ मारुती आप्पा मठापती महाराज पाच पिंपळीकर. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथील आनंदनगर येथे काशी विश्वनाथ प्रतिस्वरूप असलेल्या काशी विश्वनाथ मंदिर बांधकाम करण्यात येत आहे. तरी भाविक भक्तांनी मंदिर बांधकाम आणि मंदिर परिसर कार्यासाठी तन मन धनाने सहकार्य करावे आणि धार्मिक कार्यात आपला सक्रिय सहभाग असावा व आपल्या सर्वांच्या सहकार्याने मंदिराचे बांधकाम व्हावे, असे आवाहन काशी विश्वनाथ मंदिर कमिटीचे शिवभक्त पंडित श्री नागनाथ मारुती आप्पा पाच पिंपळीकर यांनी केले आहे. या मंदिराचा ध्वजारोहण कार्यक्रम पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला असून काशी विश्वनाथ मंदिराचा भूमिपूजन एकवीस मार्च रोजी अनेक शिवाचार्य आणि गुरुवार यांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न झालाय.
नांदेड जिल्ह्यातील नरसी येथे श्री काशी विश्वनाथ प्रतिस्वरूप मंदिर या ठिकाणी उभारण्याचा निर्णय सर्व भक्तांनी घेतलेला आहे आणि तो पूर्णत्वास जाण्यास सर्व सद्भक्तांनी या ठिकाणी मी स्वतः त्या ठिकाणी श्री नागनाथ मारुती आप्पा मठपती या ठिकाणी हे मंदिर उभारण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्यासाठी सर्व भक्तमंडळींनी तन मन आणि धनाने सहकार्य करावे व या या शुभकार्यास सर्वांनी सहकार्य करावं असं मी या ठिकाणी सर्व भक्तांना आवाहन करतो. ते पूर्णत्वास जावं. आपल्या ह्या काशी विश्वनाथ प्रतिस्वरूप काशी विश्वनाथ मंदिराचं ध्वजारोहण दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री एकशे आठ सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे आणि नंतर दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोज गुरुवार या दिवशी अनेक साधुसंतांच्या, गुरुवर्यांच्या व सद्भक्तांच्या, राजकीय मान्यवरांच्या व प्रतिष्ठित नागरिक व गावकऱ्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी काशी विश्वनाथ मंदिराचा भूमिपूजन सोहळा अतिशय आनंदाने व स्फूर्तीने ह्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तरी यानंतरच्या पुढील कार्यास सर्वांनी सहकार्य करावं असे मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. ओम नमः शिवाय.
प्रतिनिधी Hanuman Chandankar, A T V news, Nanded.